नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आपण व्लॉगची सुरुवात आपण डायरेक्ट मांडव्यावरून आपण अलिबागला आलो आहे. अलिबागला का आलो आहे ते आता तुम्हाला थोड्या वेळातच समजेलच. आता आम्ही आणि माझी आई चाललो आहे आपण ओलावर. कुठे चाललो आहे? आपल्या मामाकडे. तर जरा जास्तच घाई आहे, डायरेक्ट आपण थोडा तिकडे गेल्यावरच भेटूया. तर चला, आपण डायरेक्ट आलेलो आहोत. पाऊस होता खूप आणि आता पण सुद्धा पाऊसच पडतोय. मी म्हणून आपण शेड खाली उभे आहोत. आणि आता इथे आपण आता गौरी पूजनासाठी जाणार आहोत आणि सगळे गौरी पूजनासाठी जाणार आहोत. आणि आता सगळे मावशा वगैरे एकत्र आलेले आहेत आणि आता म्हणजे असं मजा येते कारण की सगळ्या मावशा वगैरे आलेत आणि त्या एकत्र फॅमिलीवाल्या वाईब्स येत आहेत. आणि त्या गौरी पूजनाच्या इथे आणि आपण बघू शकता इथे की आपली गौरी माता इथे सुद्धा आहे आणि आपली मावशी सुद्धा इथे पूजनासाठी पूजन करत आहे गौरीचं. आणि बघायला गेलं तर इथे सगळ्या आपल्या मावशा वगैरे बसलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो की आपली प्रियंका मामी, आपली वैशाली मावशी, चेतना मावशी, आपला ते आई आहे माझी, परत गुड्डी आणि हे सगळे आपली ही पण मामीच आपली प्रिया आणि आपला हा प्रियांश छोटूसा. अशी पूजन वगैरे चाललंय, ते सूप वगैरे पुजतात असे ते गौरीचे येते. आणि आता आपण थोड्या वेळातच बाहेर पडूया इथे, कारण की खूप गर्दी वगैरे आहे. तर थोडा बाहेर पडल्यावरच भेटू. आणि आपण पाठी गणपती सुद्धा बघू शकता, गणपतीची मूर्ती हे बघा, एकदम शंकराची मूर्ती मस्तपैकी पैकी आहे. आणि ते डेकोरेशन वगैरे पण खूप मस्त पद्धतीने केलेलं आहे. सो गाईज, आपण आता आलेलो आहोत आपल्या मामाच्या घरी आणि आपल्या मामाचं घर हे आहे ते आता नवीन झालं म्हणून थोडंसं आता, कारण की या बांधायच्याच आता आपले गणपती सुद्धा आलेले आहेत म्हणून असं तुम्हाला दिसत असेल. पण काय ना, आपण आता मामाचा गणपती सुद्धा बघूया आणि चला आज जाऊया. मित्रांनो बघू शकता आपल्याकडे जेवणासाठी किती पदार्थ आहेत. आपले इथे भजी, बटाट्याची भाजी, मटर पनीर, पुऱ्या, आपले पापड, डाळ भात आणि आपले गोडासाठी काय बोलतात गुलाबजामुन आणि ते आपले ganpati bappa. आपण सगळ्यांचे तिकडचे गणपती बघतोय आणि गणपती बघतच आपल्या मावशांसोबत गणपती बघतोय. आणि मावशांसोबत गणपती बघायचं म्हणजे प्रत्येक घरी जवळजवळ 15-20 मिनटं जातात आणि अशी आमची जवळजवळ असं ते एक तास झालं गावात फिरतोय. आणि अशीच आणि गावात बोलल्यावर कशी नातेवाईक येतात आणि ज्याच्या घरी गणपती बघायला गेलो ना तर त्याला राग येईल, याच्याकडे गणपती बघायला गेलो तर त्याला राग येईल. तर हे अजून असे सगळे हे बघा, यांचे गणपती बघायचं संपत नाही. या एक कुठलं घर? अजून एक घर आहे वाटतं काय आहे आहे. तर ठीक आहे. आणि कसं काय असतं की याच गौरी पूजनाच्या दिवशी सगळे या बहिणी असतात त्या माहेरला येतात आणि आई पण आली आहे आणि सगळे असे सगळे मावशा वगैरे एकत्र येतात आणि आम्ही पण सुद्धा त्यांच्यासोबत आहोत. आणि मी आता मावशीकडे बहुतेक राहीन किंवा नाही मला माहितीच नाही. आपले वाजलेले 5 वाजले, 5 संध्याकाळचे 5 वाजले गणपती बघून, आणि तरी पण गावातच, कुठे बाहेर नाही, विचार करा. तर आता डायरेक्ट जाऊया मामाच्या घरी, कपडे वगैरे चेंज करूया आणि पुढचं काय कसं काय होतंय ते बघूयाच.
2 hours later.
जेवण वगैरे झालेलं आहे दुपारचं आणि आता आपण जो खूप म्हणजे खूप वेळानंतर आपण थोडंसं हे ब्लॉग वगैरे चालू केलेलं आहे आणि आपण डायरेक्ट थोडा म्हणजे संध्याकाळ होऊन गेलेली आहे आणि आपण थोडासा रात्र वगैरे झालेली आहे आणि आपण आता जागरणाला आलो आहे मावशीकडे. म्हणजे आपण मावशी आणि मामा एकाच गावात राहतात, तर आपण आता मावशीकडे जागरणाला आलो आहे आणि प्लॅन असा आहे की इथे पण जागरण फुल करायचं आहे. तर आपण बघूया काय जागरणाला होतंय. मला वाटते की आज खूप वाजतील, कारण की 5 दिवसाच्या गणपतीचा आजचा लास्टचा दिवस आहे आणि आज जागरण होतं असं ना तसं. तर आपण बघूया. आपण आता ना मावशीचा गणपती बघूया पहिला, म्हणजे कसं काय पहिले गणपती बघूया, नंतर आपण पुढचं ठरवूया. तर आपण हे बघा, आपण चाललेलो आहोत मावशीच्या घरात आणि हा समोर आहे आपले देव bappa, ganpati bappa morya. हे बघा मस्तपैकी बाप्पांची मूर्ती हिऱ्यांनी वगैरे सजवलेली आहे, बघू शकता असं मुकुट वगैरे असं आहे. आणि अशी आहे गणपती बाप्पांची मूर्ती. आणि कमेंटमध्ये लिहा ganpati bappa morya. चालला माहिती आहे की जरा हे पत्ते खेळतात माहिती आहेत ना गणपतीत, तर कसे काय पत्ते खेळतात वगैरे ते बघूया आपण. म्हणजे काय काय पत्त्यांचे किती प्रकार असतात, म्हणजे पत्त्यामध्ये काय खेळतात काय नाही खेळत ते आज आपण जरा एक्सप्लेन म्हणजे जरा करूया, डिटेल्समध्ये जाऊया, एक्सपेन्स सविस्तारमध्ये, शॉर्ट नोट ऑन पत्ते कसे खेळायचे तर बघूया. म्हणजे विचार केलात मित्रांनो, म्हणजे व्लॉग करायचा विसरूनच गेलो. तर जरा ॲडजस्ट करा आजच्या दिवसापुरतं, कारण की जरा मोबाईल बाजूलाच होता आणि जरा एन्जॉय करत होतो, खेळत होतो पत्ते टाइमपास म्हणून, बाकी काय असं नव्हतं, विचार नव्हता. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला असं विसरणार वगैरे काय नाही. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की आता रात्रीचे वाजलेले आहेत जवळजवळ 4च वाजत आले, 4 वाजत आले तर बघा मित्रांनो. आणि सगळे झोपायला गेलेत, आता आम्ही पण झोपतो. तर व्लॉग बघायला विसरू नका, आपला व्लॉग 10 वाजता येतोच. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांसोबत व्हिडिओ बघा. आणि आपले जर तुम्हाला अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर अगोदरचा व्हिडिओ चेक करा. आणि अशा प्रकारे आपण व्लॉग संपवत आहे. तर अशाच व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर चला, बाय बाय.